श्रीस्वामीसमर्थ गुरुमाऊली म्हणतात, देवपूजा करायच्या अगोदर हे स्तोत्र वाचा. पितृपंधरवडा चालू होत आहे. सर्व सेवेकऱ्यांनी आंघोळ करून देवपूजा अगोदर नित्य सेवे नित्यसेवे पुस्तकातील पितृस्तोत्र वाचन करावे व नंतर हातपाय धुवून चूळ भरावे, मगच स्वामी सेवा करावी. पितृसेवा सेवा करताना देव देवाऱ्याजवळ बसू नये. बसायला आसन घ्यावे. दक्षिण दिशेला तोंड करून मग स्तोत्र वाचावे. गुरुमाऊली म्हणतात, दक्षिण दिशेला तोंड करून मग स्तोत्र वाचावे, नंतर देवपूजा करावी. गुरुमाऊलींनी ही सेवा खूप महत्त्वाची सांगितलेली आहे. अगोदर पितरांची सेवा करायची, मग देवपूजा करायची. गुरुमाऊली म्हणतात, पहिला अगोदर पितृस्तोत्र वाचल्याशिवाय दे देवपूजा पंधरा दिवस तरी निदान करू नये. गणपती बाप्पाला निरोप दिल्यानंतर पितृपक्ष पंधरवडा सुरू होणार आहे. या पंधरवड्या दिवसामध्ये शुभ कामना केले जातात. त्याशिवाय पितृपक्ष हा पितरांना समर्पित असतो. त्यामुळे घरातील पूर्वजनांच्या शांतीसाठी श्रद्धा केले जाते. अशी मान्यता आहे की पूर्व पूर्वजन पितृपक्षात पितृपक्षात काळात पृथ्वीवर येतात, पितृपक्षाच्या काळात पृथ्वीवर येतात. त्यामुळे त्यांना ह्या दिवसात श्राद्ध, तर्पण, पिंडदान केली जाते. कारण पितर ह्या दिवसात खाली येतात, म्हणजे वर्षातून एकदा पंधरा दिवस पृथ्वीवर येतात, त्यांना आपल्याला जेवू घालायचे. पितृपक्षात बहुशांती सूक्त पितृ पितृतोषल स्तोत्र वाचले जातात. दुपारी बारानंतर एक पोळी व थोडासा भात घेऊन काळे तीळ त्यात टाकायचे व दक्षिण दिशेकडे तोंड करून एक माळ जप करायची. ह्या माळेला स्पर्श करून भातात आपल्याला म्हणजे जी अघोरे पित्र असतील त्यांना आपण हे खाऊ घालायचे.